नवी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शरद पवारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी एकनाथ शिंदे आणि शरद पवार हे एकाच मंचावर पाहायला मिळाले. भाषणात शरद पवारांनी शिंदेंचं कौतुक देखील केलं. याच कार्यक्रमावरून संजय राऊतांनी आक्रमक भूमिका घेत थेट शरद पवारांवर निशाणा साधला. पवारांनी त्या कार्यक्रमाला जायला नको होतं, हे आम्हाला पटलेलं नाही म्हणत राऊतांनी खडे बोल सुनावले.
महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ही आमची भावना आहे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार?
या प्रकरणात आता उडी घेत रोहित पवारांनी संजय राऊतांना जशास तसं उत्तर दिलंय. दिल्लीतील कार्यक्रमावरून संजय राऊतांसारख्या मोठ्या राजकीय नेत्यानं दिलेली प्रतिक्रिया आश्चर्यकारक आहे. महाराष्ट्राला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाची परंपरा लाभली असून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ही परंपरा पुढे नेली आहे. सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांना राजकीय मतभेदांचा कधीही अडसर ठरू दिला नाही. तसेच महाराष्ट्राची सामाजिक आणि सांस्कृतिक वीण अधिक घट्ट करण्यावर नेहमीच भर दिला. पण मागील 2 ते 3 वर्षात भाजपने कलुषित केलेले राजकारण, महाराष्ट्राच्या अस्मितेशी केलेली छेडछाड यामुळेच संजय राऊत साहेबांनी तडकाफडकी ही प्रतिक्रिया दिली असावी असं म्हणत रोहित पवारांनी आपली भूमिका मांडली आहे. त्यामुळे आता पवारांनी शिंदेंच्या केलेल्या या सत्कारावरून महाविकास आघाडीमध्येच धुसफूस सुरू झाली असून यावर आता शरद पवार काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.